नमस्कार. बीड तालुक्यातील केंद्रीय शिक्षण परिषद, केंद्रस्तरीय शिक्षण परिषद आज आमच्या येळंबघाट केंद्रामध्ये आहे. केंद्रस्तरीय शिक्षण परिषदेच्या निमित्ताने आमच्या केंद्रातील उत्कृष्ट फलकलेखन करणारे आदरणीय बारगजे सर यांनी केलेलं फलकलेखन आपण पाहू शकतात. कॅलिग्राफी जे मराठीतलं जे लेखन असतं कॅलिग्राफी, याच्यामध्ये त्यांनी त्या फॉन्टमध्ये हे सुंदर अशा प्रकारचं फलकलेखन केलेलं आहे. आणि केंद्रस्तरीय शिक्षण परिषदेच्या निमित्ताने आपण केलेली तयारी पाहत आहात. क्रांतिज्योती सावित्रीमाई फुले, उत्कृष्ट अशा प्रकारचं नियोजन त्यांनी केलेलं आहे. आपण पाहू शकतात. संपूर्ण तयारी झालेली आहे आणि थोड्याच वेळात ही केंद्रस्तरीय शिक्षण परिषद आपल्या येळंबघाट केंद्राची संपन्न होणार आहे. आज 27 सप्टेंबर 2024. बघा, अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचं फलकलेखन त्यांनी केलेलं आहे.